नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कास्तकार बांधव आहे, खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव, तर त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर चार हजाराच्या दरावर सध्याच्या कंडिशनला आपण सोयाबीन विकावं की मग थांबावं. जर आपण सर्वांनी विचार केला तर सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे. जो यक्ष प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झालाय, जो यक्ष प्रश्न माझ्या मनात सुद्धा उपस्थित झालाय आणि आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र हा विचारता झालाय की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला चार हजाराच्या दरावर आपण सोयाबीन विकावं की मग थांबावं. कशात होणार सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? चार हजाराच्या दरावर सोयाबीन विकल्यानंतर की चार हजाराच्या दरावर सोयाबीन न विकता या ठिकाणी आणखीन तेजीची वाट पाहत थांबल्यानंतर? जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न सतावत असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न, ज्या प्रश्नाच्या अनुसार अखेर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी चार हजाराच्या दरावर सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. कशात होणार सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? चार हजाराच्या दरावर सध्या सोयाबीन विकल्यानंतर की मग चार हजाराच्या दरावर सध्या सोयाबीन न विकता आणखीन तेजीची वाट पाहत थांबल्यानंतर? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता अचूक आणि सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे तर ही दर पातळी सध्या अडतीसशे ते बेचाळीस रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनमध्ये मॉइश्चरचं म्हणजे ओल्यावचं प्रमाण अधिक असल्यामुळे सोयाबीनला मिळणारा दर हा सध्या कमी दिसत आहे. परंतु जसे जसे दिवस जातील तसं तसं सोयाबीनमधील ओलाव्याचं प्रमाण कमी होईल आणि सोयाबीनची दर पातळी शंभर टक्के सुधारणार असं जाणकारांचं आहे या ठिकाणी मत. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर एक नोव्हेंबर नंतर जसं जसं सोयाबीनमधील ओलाव्याचं प्रमाण हे कमी होत जाणार तसा तसा व्यापारी स्टॉक करण्यासाठी सोयाबीन या ठिकाणी खरेदी करण्यासाठी सरसावणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक नोव्हेंबर नंतर आपल्याला प्रचंड प्रमाणात ऑइल मिल या ठिकाणी सुरू होताना दिसतील. यंदाच्या वर्षी ऑइल मिलवाल्याकडे शिल्लक असणारा सोयाबीनचा साठा झिरो आहे. त्याच्यामुळे त्यांना ऑइल मिल या ठिकाणी चालवायचे असतील तर सोयाबीनची खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि याच्यामुळं एक नोव्हेंबर नंतर आपल्याला ऑइल मिलवाल्यांकडून सुद्धा सोयाबीनची खरेदी ही तुफान वाढताना दिसणार आहे. आणि या सर्व घडामोडींचा जर विचार केला तर या सर्व घडामोडींचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती दिसणार आणि याच्यामुळे जो सोयाबीनचा बाजारभाव असणार तर हा बाजारभाव नोव्हेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत चार हजार ते चार हजार चारशे आणि पंधरा नोव्हेंबरनंतर साडेचार हजार पार होणार आहे. अशी परिस्थिती असल्यामुळे आपण सध्या चार हजाराच्या दरावर अजिबात सोयाबीनची विक्री करू नका. जर आपण दोन ते तीन आठवडे इथून थांबले तर हमखास आपला तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटल होऊ शकतो या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.